स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण पोलीस पाटील पदभरती परभणी जिल्ह्यासाठी आलेली आहे, तर त्याच्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. या भरतीविषयी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर यामध्ये जर विचार केला तर 4 तालुक्यांसाठी आपल्याला ही भरती बघण्यासाठी भेटलेली आहे. प्रत्येक तालुक्याची जाहिरात ही वेगवेगळी आहे. यावरून आपल्याला काय समजत आहे, प्रत्येक तालुक्याचे जे पेपर आहे वेगवेगळे होणार आहे आणि प्रश्नपत्रिका देखील आपल्याला वेगवेगळी बघण्यासाठी भेटणार आहे. आता लेटेस्ट जर विचार केला तर नांदेड जिल्ह्याची पोलीस पाटील भरती झाली तर संपूर्ण जिल्ह्यासाठी एकच प्रश्नपत्रिका होती. आपल्याला 4 कोड देण्यात आले होते आणि जर म्हटलं तर फक्त प्रश्न जे होते ते उलटून पालटून विचारले गेले होते. परंतु जर म्हटलं तर उपविभागानुसार आपल्याला जाहिरात जर बघण्यासाठी भेटली, जसं आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याचं झालंय, प्रत्येक तालुक्यासाठी ही जाहिरात वेगवेगळी प्रसिद्ध होते आणि पेपर देखील आपल्याला वेगवेगळे बघण्यासाठी भेटतात. म्हणजे आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी पेपर होतात आणि प्रत्येक जे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असतं ते वेगवेगळं असतं. त्यानुसार आपल्याला इथं अभ्यास करणं गरजेचं असणार आहे. आजच ही जाहिरात प्रसिद्ध झालेली या जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. तर बघा, हे परभणीचं होतं, परभणी तालुक्याचं. त्यानंतर पुढे जर विचार केला तर इथे आपल्याला गंगाखेड तालुक्याचं आहे. अजून पुढे आलं तर आपल्याला इथं उपविभाग दिसत असेल सेलू. त्यानंतर 4 नंबरला जर विचार केला तर इथं पाथरी. ठीक आहे, अशा प्रकारचं या 4 तालुक्यांसाठी आपल्याला पोलीस पाटील पदभरती आलेली बघण्यासाठी भेटेल. सर्व जर विचार केला तर सर्व तालुक्यांची जी जाहिरात आहे सारखीच असणार आहे, फक्त जी पदसंख्या आणि जे गावांचे नाव आहे ते वेगवेगळे असणार आहे, जास्त काही बदल नसणार आहे. तर आजपासून यासाठी ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. आणि यामध्ये महत्त्वाचं काय असतं मित्रांनो, पोलीस पाटील पदाचा अर्ज भरताना जर तुम्ही काही चुकी केली तर तुमचे जे मार्क आहे ते तुम्हाला पुढे जाऊन प्रॉब्लेम होतो आणि तुमचे मार्क देखील कट होऊ शकतात. कारण पोलीस पाटील या पदभरतीसाठी तुम्हाला 10वीच्या सर्टिफिकेटला मार्क असतो, 12वीच्या पदवी झाला असेल तर पदवीच्या सर्टिफिकेटला, खेळाडू वगैरे असेल नाहीतर कोणत्याही प्रकारचं तुमचं NCC नाहीतर MCC झालं असेल तर त्याला देखील तुम्हाला मार्क दिले जातात किंवा मुलाखतीच्या वेळेस. तर त्यासाठी तुम्ही जेव्हा फॉर्म भरता ही सर्व माहिती तुम्हाला येस येस करून त्याच्याविषयी संपूर्ण माहिती टाकणं गरजेचं असतं. तर त्यासाठी व्यवस्थित तुम्हाला फॉर्म कसा भरायचा त्यासाठी सेपरेट व्हिडिओ तुम्हाला एक बनवून मी सांगणारच आहे. परंतु तुम्हाला जर घर बसल्या व्यवस्थित फॉर्म भरून घ्यायचा असेल तर वरती तुम्हाला नाही तर इथे खाली ती एक नंबर देऊन टाकतो. ठीक आहे, इथे बघा, इथे एक खाली तुम्हाला नंबर दिसत असेल फॉर्म भरून घेण्यासाठी नंबर, यावरती तुम्ही संपर्क करू शकता आणि तिथे तुम्हाला व्यवस्थित संपूर्ण तुमचा न चुकता व्यवस्थित फॉर्म भरून दिला जाईल. या नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे, म्हणायचं मला पोलीस पाटील परभणी किंवा तुमचा जो पण तालुका असेल तर त्याचा फॉर्म भरून पाहिजे, सविस्तर माहिती तुम्हाला सेंड केली जाईल. तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट सेंड करायचे त्याच्याविषयी माहिती इथं सेंड केली जाईल, ती तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवायची. त्यानंतर घर बसल्या तुम्हाला व्यवस्थित न चुकता इथं फॉर्म भरून दिला जाईल. तर ही झाली फॉर्म भरायविषयी माहिती. आता जाहिरातीविषयी सविस्तर माहिती बघूया. तर बघा, इथं आपल्याला उपविभाग परभणी बघण्यासाठी भेटत आहे. यामध्ये जर विचार केला तर हे सर्व उपविभागांसाठी सारखंच असणार आहे. संपूर्ण आपल्याला जर विचार केला तर परभणी जिल्ह्यासाठी ही जाहिरात बघण्यासाठी भेटली आहे आणि प्रत्येक आपल्याला तालुक्यानुसार इथं वेगवेगळी जाहिरात आलेली आहे, परंतु जी प्रक्रिया असणार आहे, जी प्रोसेस असणार आहे ती सारखीच असणार आहे.
तर इथे बघा ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात इथं म्हटलेलं आहे, आजपासून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत आणि शेवटची मुदत केव्हा असणार आहे आपल्याला दिलेत 23/1/2024 पर्यंत तुम्ही रात्रीचा 11 वाजेपर्यंत इथं फॉर्म भरू शकता. 23 तारखेपर्यंत ऑनलाईन अर्ज भरण्याची इथं मुदत दिलेली आहे. परीक्षा फी किती दिली 800 रुपये. ठीक आहे, ओपन खुला प्रवर्ग जो आहे त्याच्यासाठी 800 रुपये आहे आणि मागासवर्गीयांसाठी इथं 700 रुपये ऑनलाईन इथं फी ठेवण्यात आलेली आहे. जो आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरतो त्याच्यासाठी ही फी पे करावी लागणार आहे मित्रांनो. ॲप्लिकेशन फी एवढी ठेवण्यात आलेली आहे. परीक्षा फी तुम्हाला इथं अशा प्रकारची ही ठेवण्यात आलेली आहे. ती तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायच्या वेळेसच इथे पे करावी लागणार आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला एक जी वेबसाईट आहे त्यावरती सेपरेट लिंक दिली आहे, त्यावरती ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो. ऑनलाईनच तुम्हाला फी भरायची असते आणि प्रिंट देखील तुम्हाला ऑनलाईन सेपरेट वेबसाईटच्या लिंकवरतून घ्यायची असते. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही फॉर्म भराल तेव्हा व्यवस्थित भरा, चुकून देऊ नका. सेपरेट प्रोसेस त्यावरती येणार आहे. एक व्हिडिओ मी त्यावरती टाकणारच आहे आणि जर तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा असेल तर सेपरेट व्हिडिओ जो आपल्याला नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता, तिथून तुम्हाला फॉर्म भरून दिला जाईल. तर इथे बघा पुढे आपल्याला काय म्हटलेलं आहे, लेखी परीक्षा कधी होणार आहे 28/1/2024 रोजी तुम्हाला आपली लेखी परीक्षा झालेली बघण्यासाठी भेटेल. इथे शैक्षणिक अर्हता काय म्हटलेले म्हणजेच आपल्याला शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, 10वी उत्तीर्ण आणि त्यानंतर संबंधित गावचा रहिवासी असणं गरजेचं असणार आहे. आपण जिथे पण फॉर्म भरणार आहोत आपण त्या गावचा रहिवासी असायला पाहिजे. ठीक आहे, आणि नाहीतर जर तुम्ही शेजारच्या गावामध्ये राहत असाल तरी तुम्ही त्या दुसऱ्या गावासाठी जर अर्ज केला तरी चालतो. ठीक आहे, संबंधित म्हणजे तिथल्या आसपासच्या एरियाचा जरी तुम्ही रहिवासी असाल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. इथं महत्त्वाचे म्हणजे वयाची अट किती ठेवलेली आहे बघा, कमीत कमी 25 वर्ष असणं गरजेचं असणार आहे आणि जास्तीत जास्त 45 वर्षापर्यंत तुम्ही इथं ऑनलाईन अर्ज भरू शकता. कमीत कमी 25 ते जास्तीत जास्त 45, 25 ते 45 या दरम्यानमध्ये तुमचं वय असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर इथं कागदपत्रे तुम्हाला कोणकोणती पाहिजे त्यावरती सेपरेट व्हिडिओ आपण दिलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. मित्रांनो, या भरतीसाठी संपूर्ण माहितीसाठी अपडेटसाठी आपण एक सेपरेट व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे. तिथे तुम्हाला आता जाहिरात आली आहे तर परीक्षा होईपर्यंत सहकार्य केलं जाणार आहे. तर त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. तुम्हाला जास्त काय करण्याची गरज नाही, लिंकवरती क्लिक करायचं, ग्रुपला जॉईन होऊन घ्यायचे, सर्व काय अपडेट तुम्हाला तिथे उपलब्ध करून दिले जाणार आहे. परीक्षा कशी होते, त्यासोबत अभ्यास कसा करायचा, कोणकोणते प्रश्न येतात, सविस्तर माहिती तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती दिली जाणार आहे. तर ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. तर चला पुढे अजून कोणकोणती माहिती दिलेली आहे आपण बघूया. इथं तीच माहिती दिलेली आहे. इथं बघा वेळापत्रक दिलेलं आहे. ऑनलाईन अर्ज भरायला आजपासून सुरुवात झाली आहे. 23 तारखेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. त्यानंतर 23 तारीख शेवटची असणार आहे. 24 तारखेला लगेच लिस्ट जारी केली जाईल की कोणकोणते उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र आहे, कोणकोणते उमेदवार अपात्र आहे. तर त्याची जी लिस्ट आहे 24 तारखेला लगेच ऑनलाईन तुम्हाला भेटून जाणार आहे. ही जी लिस्ट लागेल, नाही तर कोणत्या प्रकारचं अपडेट असेल ते सर्व तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती मी उपलब्ध करून देणार आहे. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टाकून देतोय. ठीक आहे, पुढे बघा, पुढे आल्यानंतर अजून काय माहिती दिलेली आहे तुम्हाला. इथं आता पात्र जे पण उमेदवार असतील त्यांचे जे प्रवेशपत्र आहे परीक्षेसाठी, तुमची परीक्षा होणार आहे त्याचं प्रवेशपत्र देखील ऑनलाईन येणार आहे. तर ते प्रवेशपत्र तुम्हाला 24 ते 28 या दरम्यानमध्ये बघण्यासाठी भेटणार आहे. आणि त्यानंतर इथे तुम्हाला काय म्हटलेलं आहे, जर तुमचं कोणत्या प्रकारचं इथं आपल्याला प्रवेशपत्र नाही मिळालं नाही तर तुम्हाला कोणत्या प्रकारची अडचण आली, तुम्ही अपात्र ठरला तर त्यावरती तुमचे जे पण तुम्ही कारवाई कराल, तुम्ही तक्रार नोंदणी कराल, त्याच्यासाठी एक सेपरेट नंबर दिला जातो. तर तो नंबर देखील मी तुम्हाला दाखवणारच आहे, त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि त्यानंतर तुमचे जे प्रवेशपत्र आहे 27 तारखेपर्यंत तुम्हाला उपलब्ध करून दिले जातं. आणि तुमची जी लेखी परीक्षा आहे इथे बघा जिल्हास्तरीयवरती होणार आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला शक्यता एक्झाम असेल नाही तर जिल्हास्तरीय म्हणजे जिल्हास्तरीय आपल्याला जिल्ह्यावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. जिल्ह्यावरती जर म्हटलं तर 7 ते 8 प्रश्न विचारले जातात, बाकी ऑलराऊंडर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. 28 तारखेला तुमची परीक्षा होणार आहे आणि उत्तर तालिका तुम्हाला लगेच परीक्षा झाल्यानंतर लगेच तुम्हाला 1 ते 2 तासामध्ये लगेच ऑनलाईन भेटून जाते. ती कशी भेटणार, कशी तुम्हाला चेक करायची, सर्व काही व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला अपडेट दिलं जाणार आहे. त्यानंतर उत्तर तालिकेवरती तुमचा एखादा आक्षेप घ्यायचा असेल, तुम्हाला काही म्हणजे एखादा प्रश्नावरती डाऊट असेल तर तुम्ही आक्षेप नोंदणी करू शकता 29 तारखेपर्यंत रात्रीचं 6 वाजेपर्यंत जिल्हास्तरीय अशा प्रकारचं इथं म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा, पुढे आपल्याला काय म्हटलेलं आहे, उत्तर तालिका जी अंतिम उत्तर तालिका आहे ती प्रसिद्ध केली जाईल 30 तारखेला 10 वाजेपर्यंत. त्यानंतर पुढे आपल्याला म्हटलेलं आहे मुलाखतीस जे पण पात्र उमेदवार असतील त्यांची लिस्टसुद्धा 30 तारखेला इथं मिळणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन तुम्हाला ही लिस्ट बघण्यासाठी भेटून जाईल. मुलाखतीला कोण कोण उमेदवार पात्र आहे त्याची आपल्याला तारीख दिलेली आहे 10 तारीख. पुढे आपल्याला मुलाखतीचा जो दिनांक आहे किंवा अंतिम मुलाखत आणि लेखी यांचा शेवटचा जो निकाल असणार आहे, जे आपण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल ते तुम्हाला वेळोवेळी जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती उपलब्ध करून दिले जाईल. ठीक आहे, तर कोणत्या प्रकारची चिंता करू नका, सर्व माहिती तुम्हाला या चॅनलवरती वेळोवेळी दिली जाईल. ठीक आहे, पुढे बघा शुल्क दिलेलं आहे, सांगितल्याप्रमाणे खुला प्रवर्ग आणि मागासवर्गीय यांच्यासाठी किती फी असणार आहे त्याच्याविषयी माहिती दिली आहे. कागदपत्र कोणकोणती असणं गरजेचं असणार आहे त्याच्याविषयी संपूर्ण लिस्ट तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, यावरती सेपरेट व्हिडिओ देखील आपण टाकलेला आहे. पुढे बघा आता परीक्षेचं स्वरूप दिलेलं आहे. परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, इथं आपल्याला म्हटलेलं आहे लेखी परीक्षा 80 गुणांची असणार आहे आणि तोंडी परीक्षा 20 गुणांची असणार आहे. यामध्ये माझ्याकडे आतापर्यंत जी माहिती गोळा झालेली आहे त्यानुसार आपल्याला मुलाखत घेतली जाते ना त्यासाठी फक्त 8 ते 10 मार्क असतात आणि बाकी जे मार्क असतात ते सर्व आपल्या सर्टिफिकेटला असतात. जसे की 10वीच्या सर्टिफिकेटला 2 मार्क, 12वीचं जर असेल तर त्याला अजून 2 मार्क, पदवीचं असेल तर अजून 2-3 मार्क, अजून तुमची एखादी PG झाली असेल म्हणजे स्पेशल तुमची जे पण ग्रॅज्युएशन वगैरे पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर त्याला अजून 2 मार्क दिले जातात आणि काही खेळाचं सर्टिफिकेट वगैरे असेल तर त्याला पण मार्क तुम्हाला दिले जातात. आणि त्यासोबत तुमचं काही NCC MCC जे असतं ना, तुम्ही 10वी 12वीच्या वेळेस नाही तर 7वीच्या 8वी 10वीपर्यंत केलं असेल NCC वगैरे तर त्याला पण तुम्हाला इथं मार्क दिले जातात. अशा प्रकारचे इथं मुलाखतीचं स्वरूप असतं. परंतु त्या अगोदर महत्त्वाचं काय असतं की लेखी परीक्षा, लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला पास होणं गरजेचं असतं, त्यानंतरच तुमचा मुलाखतीसाठी इथं विचार केला जातो. एकूण जर म्हटलं तर आपल्याला 80 गुणांसाठी पास होण्यासाठी 45% मिळवणं आवश्यक असतं. आता 80 गुणांचे 45% किती होतात, 36 गुण. ठीक आहे, 36 गुण कमीत कमी तुम्हाला मिळवणं आवश्यक असतं, त्यानंतरच तुम्हाला मुलाखतीस इथं बोलवलं जातं आणि अशा प्रकारचं 100 गुणांवरती तुमचं सिलेक्शन होत असतं. ठीक आहे, चला पुढे अजून माहिती बघूया. पुढे इथं बघा काय दिलेलं आहे. इथं आपल्याला लेखी परीक्षेविषयी इथं माहिती दिली आहे की लेखी परीक्षा 10वीच्या आपल्याला लेवलची असणार आहे, 10वीच्या लेवलची परीक्षा असणार आहे. या लेखी परीक्षेमध्ये 80 प्रश्न जे विचारले जाणार आहे त्यामध्ये तुम्हाला काय काय विचारलं जाईल इथं बघा, कशा कशावरती प्रश्न विचारले जातील. सामान्य ज्ञान पहिला आपल्याला विषय दिला आहे, त्यानंतर गणित, पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य, बुद्धिमत्ता चाचणी, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी इत्यादी विषयांचा समावेश असणारे. यावरती तुम्हाला 80 प्रश्न विचारले जातात. परंतु माझ्या माहितीनुसार आतापर्यंत जर म्हटलं तर आपल्याकडे 25 ते 26 त्यापेक्षाही जास्त प्रश्नपत्रिका गोळा झाल्यात पोलीस पाटलाच्या. ठीक आहे, आता लेटेस्ट जर म्हटलं तर काल परवाच्या दिवशीच नांदेड जिल्ह्याचा पेपर झाला तर त्याचीच प्रश्नपत्रिका आपल्याकडे आले. नाशिक, धुळे हे बाकी जे लेटेस्ट आता जेवढे पण पेपर झाले त्या सर्व प्रश्नपत्रिका आपल्याकडे आलेल्या आहेत. त्यामध्ये जर विचार केला तर मराठी प्रत्येक आपल्याला पोलीस पाटलाच्या भरतीच्या पेपरमध्ये बघण्यासाठी भेटेल. मराठीवरती तुम्हाला कंपल्सरी प्रश्न विचारले जातात. पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, त्यासोबत जर विचार केला तर तुमच्या जिल्ह्याच्या माहितीवरती 7-8 प्रश्न असतात. कधी कधी इंग्रजीवरती सुद्धा तुम्हाला 2 ते 3 प्रश्न विचारले जातात. अशा प्रकारचं परीक्षेचं स्वरूप आहे मित्रांनो. त्यानुसारच आपण नोट्स काढलेले आहेत. आता नोट्समध्ये जर म्हटलं तर हे सर्व काय तुम्हाला दिले जाणार आहे. आता तुम्हाला सांगतो यामध्ये काय काय भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला 25 पेक्षा जास्त आता झालेल्या पोलीस पाटील पदाच्या प्रश्नपत्रिका भेटतील व्हॉट्सअपवरती PDF फॉर्मॅटमध्ये. त्यासोबत अजून तुम्हाला काय भेटणार आहे, पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य, जो अभ्यासक्रम दिलेला आहे पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य झालं, सामान्य ज्ञान, गणित बुद्धिमत्ता झालं, स्थानिक परिसराची माहिती, चालू घडामोडी झालं, हे सर्व तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये सेपरेट सेपरेट उपलब्ध करून दिले जाणार आहे. 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आणि या 4 ते 5 विषयानुसार अभ्यासक्रमानुसार हे सर्व काही अभ्यासक्रमानुसार PDF separate separate उपलब्ध करून दिलं जाणार आहे. या सर्वांची प्राईस आपण इथे ठेवलेले 199 रुपीज. इथे तुम्हाला थोडक्यात माहिती दिसत असेल, इथेच खाली बघा आपण जी पण प्राईस ठेवली त्याच्याविषयी संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. पोलीस पाटील पदभरतीसाठी आपण अशा प्रकारच्या नोट्स काढलेल्या आहेत, त्यांची प्राईस आपण 199 रुपीज ठेवलेले आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा जो नंबर दिसत असेल इथं, ठीक आहे, तर याच नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट झाल्यानंतर याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती PDF फॉर्मॅटमध्ये सेंड केली जाईल. तसं तुम्हाला नोट्स पाहिजे असेल तर तुम्हाला हा जो नंबर दिलेला आहे फक्त यावरती व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे, तुमच्या पदाचं नाव सांगायचं, पोलीस पाटील पदाच्या नोट्स पाहिजे आहे कोणत्या जिल्ह्यासाठी, आणि त्यानंतर सविस्तर माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरती देखील सेंड केली जाईल. फॉर्म भरून घेण्यासाठी आणि नोट्ससाठी वेगवेगळा नंबर दिलेला आहे, व्यवस्थित बघा आणि फॉर्म भरण्यासाठी जो पण नंबर दिला आहे त्यावरती फॉर्म भरण्यासाठी संपर्क करा आणि नोट्ससाठी सेपरेट नंबर दिलेला आहे त्यावरती नोट्ससाठी संपर्क करा. ठीक आहे, पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, तोंडी परीक्षेकरता आपल्याला इथं पात्र होण्यासाठी किमान इथं 36 गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. जसं सांगितल्याप्रमाणे 45% गुण जे आहे तुम्हाला प्राप्त करणं गरजेचं असणार आहे.
खाली आपल्याला निवड पद्धती दिलेल्या आहे, अटी व शर्ती दिल्या ते तुम्ही इथं वाचू शकता. अजून जर पुढे आलं तर आपल्याला आता प्रत्येक जिल्ह्यानुसार, आता जिल्ह्यानुसार आपल्याला ही जाहिरात बघण्यासाठी भेटले, तर यामध्ये प्रत्येक तालुक्यानुसार वेगवेगळ्या गावांची नावं आणि तिथे कोणाला आरक्षण आहे, कोणत्या म्हणजे कोणत्या कॅटेगरीला आरक्षण आहे त्याविषयी माहिती दिली आहे. पुढे अजून ऑनलाईन अर्ज कसा भरायचा त्यावरती सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला जाणार आहे. ठीक आहे, तर तो देखील तुम्ही बघून घेऊ शकता, त्याच्याविषयी इथं माहिती आहे. अजून थोडं खाली आल्यानंतर बघा आपल्याला डायरेक्टली इथं खाली घेतो. खाली आल्यानंतर इथं बघा आपल्याला तालुका दिला आहे. आता परभणी तालुक्याचंही मी ओपन केलेलं आहे, त्यासाठी फक्त परभणी तालुक्याचं इथं दाखवत आहे. इथं गावाचं नाव, त्यानंतर इथं आपल्याला आरक्षण प्रवर्ग, कोणत्या कॅटेगरीला इथं आरक्षण आहे, इथं सर्वसाधारण आहे की महिलांसाठी आरक्षण आहे ते इथं तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचं जर टोटल म्हटलं तर हे परभणी तालुक्याचं इथं 33 एकूण झालं. त्यानंतर अजून जर विचार केला तर बघा टोटल जर म्हटलं तर परभणी या तालुक्यामध्ये एकूण 55 गावांसाठी ही आपल्याला भरती आलेली बघण्यासाठी भेटलेली आहे. ठीक आहे, तर हे परभणी तालुक्याचं झालं. इतर सर्व तालुक्यांचं सारखंच आहे, ते देखील मी तुम्हाला ओपन करून दाखवत आहे. हे परभणी तालुक्याचं झालं बघा. आता पुढे जर म्हटलं तर इथे काय दिलेलं आहे, गंगाखेड तालुक्याचं. ठीक आहे, इथं उपविभाग तुम्हाला दिसत असेल गंगाखेड तालुका. थोडंसं वरती घेतल्यानंतर बघा सेम टू सेम तीच सारखीच माहिती, सर्व काही जी प्रक्रिया आहे सारखीच असणार आहे. यामध्ये जर म्हटलं तर पेपर देखील तुमचा त्याच दिवशी होणार आहे, बाकी कोणत्याही प्रकारचा इथं बदल नसणार आहे, फक्त जाहिरात वेगवेगळी प्रसिद्ध केली आहे. आणि लास्टला जर म्हटलं तर इथे बघा, इथे टोटल म्हटलं तर इथे एकूण आपल्याला इथं जागा दिसत असेल, इथं गावांची नावे, त्यानंतर इथं आपल्याला तालुका आणि गावांची नावे इथे दिले आणि पुढे आपल्याला आरक्षण कोणाला आहे त्याविषयी इथं माहिती दिली, जी की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, तर ही अशा प्रकारची सविस्तर माहिती तुम्हाला अशा प्रकारची दिलेली आहे. अजून दुसऱ्या तालुक्याचं जर म्हटलं तर इथे बघा आपल्याला पुढील तालुका इथे दिसत असेल सेलू तालुका. तर या सेलू तालुक्याचं इथं तुम्हाला दिसत असेल उपविभाग इथं सेलू. आणि खाली आल्यानंतर बघा सविस्तर तीच माहिती आहे, सारखीच माहिती आहे, कोणत्या प्रकारची इथं बदल नाही आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या आजपासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. जाहिरातीविषयी जरी म्हटलं तर आपल्याला सविस्तर माहिती दिली. या जाहिराती सर्व डाउनलोड करायच्या असेल तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय, तिथून या सर्व जाहिराती तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारचं स्वरूप असणार आहे. यामध्ये तुम्हाला सर्व काही माहिती दिली आणि खाली तुम्हाला प्रत्येक गावानुसार इथं बघा तालुक्याचं नाव दिले, गावाचं नाव दिले आणि कोणाला इथं आरक्षण आहे त्याविषयी इथं माहिती दिली, जी की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. एकूण जागा किती आहे याविषयी संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. आणि शेवटचा तालुका जर म्हटलं तर इथं पाथरी तालुका दिलेला आहे, तर तालुक्याविषयी इथं माहिती तुम्हाला दिसत असेल. बघा अशा प्रकारची इथं पाथरी तालुक्याविषयी इथं माहिती आहे, तीच माहिती आहे, सर्वच्या सर्व सारखीच माहिती आहे, फक्त शेवटी तुम्हाला गावांची नावे आणि कोणत्या गावासाठी कोणत्या कॅटेगरीला आरक्षण आहे, जसं की इथं बघा SC ST यांच्यासाठी इथं आरक्षण आहे, तर हेच विद्यार्थी इथं अर्ज भरू शकता, अशा प्रकारची इथं माहिती दिली आहे.
जर त्या गावामध्ये ते विद्यार्थीच नसतील तर दुसऱ्या कॅटेगरीच्या नाही जर अर्ज भरायचा असेल म्हणजे आपल्याला इथं वरती बघा SC ST कॅटेगरीसाठी इथं आरक्षण आहे, परंतु त्या विद्यार्थ्यांनी तिथं पोलीस पाटील या पदासाठी जर अर्जच भरला नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे पण तहसील कार्यालय असेल तिथे जाऊन चौकशी करायची अशा अशा प्रकारचं आहे. नाही तर तुम्हाला एक हेल्पलाईन नंबर देखील देतोय बघा. आता हेल्पलाईन नंबर तुम्हाला सर्वप्रथम देऊन घेतो. तर बघा त्यासाठी सेपरेट एक हेल्पलाईन नंबर तुम्हाला देतोय. इथे थोडंसं खाली आल्यानंतर या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसं टाकून देतोय. इथे बघा तुम्हाला मदत केंद्रावरती एक हेल्पलाईन नंबर दिसत असेल. इथं 10 ते 6 वाजेपर्यंत तुम्ही संपर्क करू शकता. कोणत्या प्रकारचे या भरतीविषयी कोणत्या प्रकारचे तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही यावरती संपर्क करून ते विचारू शकता, जेणेकरून तुम्हाला दुसरीकडे चौकशी करण्याची गरज नाही. या एकाच वेबसाईटवरती जो नंबर दिलेला आहे स्पेशल या भरतीसाठी, यावरती तुमचे जे पण प्रश्न असतील ते तुम्ही इथं विचारू शकता, जे पण डाऊट असतील ते विचारू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारची सविस्तर माहिती तुम्हाला परभणी पोलीस पाटील पदाविषयी इथं माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.